रावेर लोकसभेमध्ये जो मी अपेक्ष उमेदवारीचा फॉर्म भरते आणि लोकांशी जे गाठीभेटी घेत आहे, तर मला सर्वात अगोदर शेतकरी, महिला मंडळ सर्वांचा प्रतिसाद भरभरून मिळत आहे आणि लोकांची पण तीच अपेक्षा आहे की पक्षांना कंटाळून तर या अपेक्षा उमेदवारीला आम्ही पुरेपूर सपोर्ट देऊ. याचं कारण असं की जे पक्षांकडे मागणी करताय ते स्वतःपुरता, मी जी अपेक्षा लढणार आहे ती माझ्या शेतकरी राजांकरता, महिला मंडळकरता आणि जे युवा पिढी आहे, युवा पिढींना जे रोजगारांपासून अलिप्त आहेत त्यांच्याकरता मला लढा करायचा आहे. रावेर मतदारसंघ हा पूर्ण शेतकरी संघ आहे, शेतकरी पट्टा आहे. या शेतकरी पट्ट्याकरता जे बी नुकसान भरपाई आतापर्यंत झालेली आहे, कोणता आमदार, खासदार, कोणताही मंत्री आतापर्यंत त्या नुकसान भरपाईपर्यंत पोहोचले नाही आणि जे विमाचे खोटे आश्वासन लोकांपर्यंत दिले तर आतापर्यंत कोणताही विमा त्यांच्यापर्यंत पास झाला नाही. तर लोकांनी तोच धैर्य धरलेला आहे की आपण ताई तुम्ही जे शेतकरी लोकांकरता लढणार आहेत, आम्ही शेतकरी राजे तुम्हाला पुरेपूर सपोर्ट देणार आहेत. मी जे जाहीर करेल तर शेतकऱ्यांकरता करेल, नंतर महिला वर्गाकरता करेल आणि खरोखर रावेर लोकसभेमध्ये आतापर्यंत जो सत्ता भोगत होतं ती सत्ता त्यांच्या हातून न कामं झालेली ते कामं मी करून दाखवेल.